कोणाला बोलवायचं आता?
लगेच आताच्या आता आलं पाहिजे.
आलं पाहिजे अर्जंट.
हो, अर्जंट.
तुमच्या आईला बोलवून घ्या.
मला ऐकू येतंय की
मला बी येतं ऐकू तुमचं ऐक, पण चांगलंच बोललो की.
चांगलं बोलावं म्हणलं, चांगलं. परमेश्वराने दोन डोळे दिलेत, वाईट वक्त चांगलं पारखायसाठी नाक दिलंय, चावून खायसाठी पोट भरण्यासाठी तोंड दिलंय.
दिलंय की, दिलंय की.
काय कुणाला बोललं पाहिजे त्यासाठी दिमाग दिलाय.
झालं काय?
अरे चालून जाण्यासाठी पळून जाण्यासाठी पाय दिले.
दिलेत की.
अरे मग चांगलं बोल की,
मी कुठं वाईट बोललोय?
वाईट आडवं बोलायची काय गरज?
कुठं आडवं बोलू
माझ्या आईचं काय काम?
म्हणजे?
माझ्या आईचं इथं काय काम आहे?
तुम्ही असं आडवं बोलायचं नाही, नाहीतर मालकाला बोलवून घेईन मी.
कोण आहे मालक तुझा? बोला बाहेर.
हा ओ मालक,
मालक इकडे या, चालत.
चालत या, चालत.
काय म्हणताय?
हा माणूस कुणाचा?
आमचा.
काय लाज आहे का? आबरू आहे थोडीशी?
काय झालं?
काही वाटतंय का जीवाला?
काय झालं?
थोडाफार विचार केलाय का?
लगा काय केलं?
जनाचा नाही तर मला तरी विचार करायला पाहिजे होता.
आव काय झालं?
आपण थोडाफार तरी विचार करायला पाहिजे होता ह्यानी.
थंडीनं होतंय काय गॅस? आव झालंय काय?
अहो पण तुम्ही चांगलं बोललं पाहिजे.
काय म्हणला काय तो?
हा माणूस कुणाचा?
आमचा.
याला काय शिकवलंय?
मग तो काय साधा शिकलाय काय?
काय शिकवलंय याला? ही किती शिकला?
मग चौदा वर्ष पहिलीत होता.
चौदा वर्ष पहिली.
मग तांदळासाठी
का बरं? तांदूळच पाहिजे होती तर आमच्या दादांना सांगायचं, ट्रक भरून पाठवलं असतं.
नाही नाही नाही, कष्टच पाहिजे त्यांना.
कस फुकट कुणाचं खात?
नाही.
मला सांगा, याला म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचंय?
हा बर,
ही मूर्ख माणूस काय म्हणला माहित आहे का?
शिवे त्यांना देताय का आम्हा दोघाला बी देताय?
नाही हो, ह्यांनाच देते पण तुमच्याकडे हात करते.
हा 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 हा, म्हणजे असं वळवताय काय? हा
असा हात येतोय परत. हा मूर्ख माणूस काय म्हणला माहित आहे?
लगाई शिव्या आपल्या दोघाला बी देतात की.
शिव्या देत नाही हो मी.
आपण त्यानं केलं काय?
ती मला माझ्या आईला बोलव म्हणला, तुझ्या आईला.
होय.
ती मला म्हणला माझ्या आईला बोलव, तुझ्या आईला. ही काय चुकलं?
अहो मग त्याचं काय चुकलं? आईला म्हणजे तुम्हाला तुमचा काहीतरी गैरसमज आला हो.
मला राग येतो माझ्या आईचं नाव घेतल्यावर.
अहो आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत काय माहितीये का?
कोण आहे? कोण?
ह्या महाराष्ट्राची जगन्माता कोण आहे आपली?
अंबाबाई.
मग त्या अंबाबाईला म्हणला हो.
अरे मग बाऊल वाटण जाण्यापेक्षा हायवेने जा ना एवढ्या मोठ्या.
मी कडकडेन जात असतो, हायवेला मला जमत नाही.
वाघोबा अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे, यांना आशीर्वाद कसा दिला पाहिजे,
बोला की. आहा. बरोबर. आनंदातच आली पाहिजे, भक्तिभावाना हात आशीर्वाद दिला पाहिजे, मग
हाय का नाही? सगळ्यांचा इडापिडा कशी नेली पाहिजे,
आनंदातच गेली पाहिजे, मग
हाय का नाही? मग तिच्याकडे कसं गेलं पाहिजे?
हात जोडून गेलं पाहिजे.
वडा ढोलकीवाले आहा वा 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 वा. चला घातला का बोट? बोट घातलं वाढव, आवाज वाढव, आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे.
या!
क्या बात. वारे चाचा, क्या बात है समळ्या. ओहो
आहा, चला.
महिला मंडळ, माणसाच्या जीवनामध्ये जर देव आला तर माणसाच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्या जीवनातून जर देव निघून गेला तर आपल्या जीवनाचं नरक झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून या ठिकाणी असंच आपल्या जीवनामध्ये देवाने एंट्री केली आहे हे सांगतात गुरुवारी चंदनजी कांबळे म्हणतात, जगाची तू जगन्माता सार तुला ग कळत, छत्तीस विघ्नाचं पाणी तुझ्या होमात जळत,
आहा, अरे वा.
नदी नाल्याला पूर येतो ते समुद्राला मिळत, आणि गुरु ज्ञानाचं गुज हे खर गुरुपुत्रालाच कळत. आहा, की लागली चाहूल ग, उमटलं पाऊल ग, आई तू येन केलं ग अंबाबा, आई तू येन केलं ग, आई तुझ्या येण्यानं तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग,
की लागली चाहूल ग, उमटलं पाऊल ग, आई तू येन केलं ग अंबाबा, आई तू येन केलं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
वा वा, क्या बात. नव्हता नवस माझा नवचीचा काही, नव्हता नवस माझा नवतीचा काही, भाग्यवंता घरी येते अंबाबाई,
भाग्यवंता घरी येते अंबाबाई, भाग्यवंता घरी ती अंबाबाई.
लय गानंदान माय गुण्या गोविंदान, लय गानंदान माय गुण्या गोविंदान, तुझी पाखर घाल ग अंबाबाई, तुझी पाखर घाल ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
क्या बात! देवरत मूर्ती तुझी पुजतो जीवा पाड, देवरत मूर्ती तुझी पुजतो जीवा पाड, देवरत मूर्ती तुझी ग पूजतो जीवा पाड, बरकतही झाली माझी सुखामती वाढ.
बरकताही झाली माझ्या सुखामधी वाढ, बरकताही झाली माझ्या सुखामधी वाढ.
लय गानंदान माय गुण्या गोविंदान, लय गानंदान माय गुण्या गोविंदान, तुझी पाखर घाली ग अंबाबाई, तुझी पाखर घाली ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
की लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग, आई तू येणं केलं ग अंबाबाई, आई तू येणं केलं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
ए, लागली चाहूल ग, उमटलं पाऊल ग, आई तू येणं केलं ग अंबाबाई, आई तू येणं केलं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं
सोनं झालं ग.